म्हणजे हिरवा रंग दिसला की ते तिकडे आकर्षित होतात. आणि
आणि ती येताना खरवस घेऊन आलेली आहे आपल्यासाठी. आणि नाश्ता करून घे.
सब्जा टाकला की पोटाला जरा आराम मिळतो ना. त्यांनी आपल्याला गेल्या महिन्यात पण एक वस्तू पाठवली आणि ह्या महिन्यात पण
सकाळी सकाळी वाघ्या, ए वाघू, बाबू ये इथे. शेरू कुठे आहे? हो रे, शेरू कुठे आहे?
तर खूप दिवसानंतर सुंदर पक्ष्यांचे आवाज आज मी तुमच्याशी शेअर करते, कारण रातकिड्यांचा आवाज की नाही त्यावेळेस नव्हता. आणि आत्ता बघा ह्यावेळेस म्हणजे आता साडेसहा वाजलेले आहेत आणि सकाळी सकाळी इथे मी गहू साफ करायला घेतलेले आहेत. रातकिड्यांचा आवाज इथे प्रचंड चालू आहे. तर आज सुट्टीचा दिवस म्हणजे रविवार, घरातलं सगळं झाडलोट वगैरे करून घेतली आणि लगेच मी इथे गहू साफ करायला घेतलेले आहेत, कारण घरातलं दळण आहे ना ते संपायला आलं होतं. म्हटलं आज साफ केलं तर पुढे म्हणजे समजा ना सोमवारी किंवा मंगळवारी म्हटलं दळता येईल, या विचाराने सकाळी सकाळी आता हे काम करायला घेतलेलं आहे. अंदाजे दहा ते पंधरा किलो गहू मला साफ करायचे आहेत. आणि हे गहू आहेत ना ते रेशनचे आहेत, त्याच्यामुळे चाळून वगैरे आणि असे पाखडून वगैरे घ्यावे लागतात. एक ते दीड तास इथे आरामात जाणार आणि त्याच्यामुळेच मग सकाळी सकाळी मी करायला घेतो. सकाळच्या वेळेस कसं म्हणजे प्रसन्न वाटतं असं. कुणालचे बाबा गेले होते रानात, म्हणजे आज सकाळी सकाळी हे रानात गेले होते. त्यांना वाटलं की मा-, माझं हे काम आहे ते मला वाटलं आवरायचं आहे, तुम्ही म्हटलं रानात जा. वाटलंच मी एक फेरी की नाही नंतरला मारेल, लाकडं आणायची होती, त्याच्यामुळे मग वाघ्या शेरू यांना घेऊन ते गेले होते. आणि हे बघा थोडीशी लाकडं ते घेऊन आले, म्हणजे लांब काही गेले नाही ते, कारण म्हणजे मला ते सांगत होते की जिथे लाकडं तोडायला ते गेले होते ना तिथे त्यांनी मोठाच्या मोठा साप बघितला, खूप मोठा होता. त्याच्यामुळे ते म्हणाले की मी काही फारसं असं पुढं गेलो नाही, तिथल्या इथे जवळपास लाकडं काढली आणि मग ते घेऊन आलेले आहेत. तर इथे माझं पण जवळजवळ एक दीड तासामध्ये गहू साफ करायचं काम झालं आणि मग मी झाडांना पाणी घालायला घेतलं.
काय
कसली कारल्याची या कसली तरी वेल असून आली आहे बाहेर.
थांबा थांबा, आधी बघायला मी.
दाखव कुणाच्या काहीतरी दाखवतेत मला, बघू दे कसली वेल आहे.
काय माहिती घोसाल्याची आहे कसली आहे काय माहिती, बाहेर नाही
ह्याची आहे गिलकीची वेल आहे.
काढून टाकली पाहिजे जरा थांब.
गिलकीच्या बिया जिकडे तिकडे पडलेल्या आहेत माहिती आहे काय, ते त्याला जरा पाणी मिळालं का लगेच रुजतात. नारळात पण आल्यात बघ, ते पण आल्यात. ह्या काय
हा त्या गिलकी आहे ना ती
गिलकीच्या आहेत ह्या, म्हणजेच पारोशी. पारोशी
काढून टाकली पाहिजे ती. थांब.
मोगऱ्यामध्ये चाललेले,
विनाकारण त्या मोगऱ्याचं खात राहील खाऊ.
चांगले मोठे झालेले.
मोगऱ्यात काय नाही, ह्याच्यात पाणी नारळात वाढतच नाही, ती वाढणारच नाही.
ते नारळाचे राहू दे,
नारळ तिला वाढूनच नाही देणार,
त्याला मुळं भरपूर आहेत ना नारळाची.
ताकद असते नारळामध्ये.
हम्म. चला आता काय जरा
पहिला कोंब बघ कसा मस्त आला,
कसला कोंब.
या गुलाबाला कोंब आला,
हां इथे बघा गुलाब लावलेली, तुम्हाला दाखवलं होतं ना जागा चेंज केलेली. हम्म, हम्म, हम्म.
सगळ्याला कोंब.
हां हा बघा कोंब फुटला. झाले ना सात आठ दिवस झाले ना.
याला पण कोंब. हे एक खराब बोललं झालं असं.
हां एक खराब झालं, खराब म्हणजे सुकलं ते.
बाकी ह्याला पण पानं फुटली पण नवीन. हे याला पण हे सगळ्या जगले बाकी ते तिथे खराबच होतं झालेले.
हां हे पण जगलंय.
फांदी तिची आहे ना तिथेच खराब झालेली वाटत होती मला.
हां
कसलेली
कोकमाला पाणी घालायला लागेल काय?
नाही
नाही ना.
शेण टाकलंय ना
हां ते बघा काल आहे ना तो तिकडचा एक कोकम बाकी होता ना तो करून घेतलाय.
त्यांना काय ह्याच्यात आता
आणि आपलं फणसाचं झाड नीरफणस आहे आपल्याकडे, तिथे पण काल खत वगैरे म्हणजे संध्याकाळी काल करून घेतलं, खत वगैरे घालून घेतलं. काय झालं ह्याचं पपनीचं काय आलं?
त्याला रुजलंच नाही बघ किती बघ वाढवी बघ कसं जगेल त्याला.
हम्म, हम्म, जाऊ दे जाऊ दे, गुलाब जगलेत ना, फक्त त्याला पाणी घालायला लागेल. आणि जाम पण हे काय फळ, हे फुलं का पडले खाली गळून?
फुलं काही चांगलीच राहणार, जे मजबूत असतं त्यांना फळ पकडणार, कमजोर असतात ते पडून जाणार.
अच्छा. हम्म. हा काय बारीक बारीक बघा मोहर आता म्हणजे अजून पण येतोय. हम्म, आता चांगलं झालंय झाड आपलं ना.
मग कमजोर फळ पडून जाणार.
हा आता मी जरा बसते पाच मिनटं. गेला. हां
ते घरटं बांधायच्या तयारीत आहे. काय नाही ते घाबरत नाही आता पक्षी आपल्याला एवढे.
ते काट्या घ्यायला गेलं वाटतं ते बघ, त्या साईडला गेलं ना आंब्याच्या इथं, नारळाच्या इथं.
आंब्या याच्यात गेला तो, तो आंब्या इथे बसलाय काय तो आपल्याकडे बघतोय, आपण त्या घरट्याकडे झा झाडात परत जातोय काय.
हम्म. आत्ता त्या झाडाला बघ पालवी किती फुटली नवीन नवीन पानं जामला.
हम्म
चांगलं झालं ना आता, उंची पण वाढलेली दिसते आता.
सगळं एवढं ऊन आहे पण सगळं हिरवागार आहे ना आपल्याकडे. हां,
पानं आता होणार, आता हे झाडं तयार होतील चांगले.
पुढच्या वर्षी अजून हे मोठं होईल झाड.
झालं जाम आता, झालं वर गेलं जाम आता, हे घराच्या वर जाणार आता ते.
जास्त उंच जात नाही, हे पसरतं ना.
हे पसरट झाड आहे.
हां, जास्त उंच नाही जाणार.
हे असे फांद्या आहेत ना त्याच्या, अशा पसरत जाणार आणि सगळीकडे त्याला फुल पाळे येतात, त्याला फळं येतात.
वाघेश्वर कुठं काय झाले काय माहिती आज. आवाज आला, कुणाला उठला वाटतं.
कधी सुटला आहे बाबा.
रविवार आहे आमच्याकडे आज. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. आज रविवार असून पण आपण लवकर उठलोय ना. आम्ही आज खूप लवकर उठलो की मला वाटतं साडेपाचच्या दरम्यान उठलो असेल ना.
हम्म. हम्म.
बाहेर उजाडलं पण नव्हतं. आज झोप झाली त्याच्यामुळे उठलो मग आणि मग बाहेरून बसलो होतो. बरीचशी घरातली कामं झालेली आहेत आणि बरीचशी अजून करायची आहेत.
ठीक आहे.
रविवार आहे पण काही सुट्टी काही मिळत नाही ना.
संडे हे बाय, कसली सुट्टी.
हां, कुणाल कुठे गेला? कुणालचा आवाज आता आवाज आला कुणालचा.
तो उठला अंथरून अंथरून झाडत असेल घरात.
आज कुणाल अजून उठला नाही आहे. आता वाजलेत किती, सव्वा आठ होऊन गेलेले आहेत.
ते जर ते
म्हटलं सुट्टी आहे तर म्हटलं झोपू दे. तर आता झोपला आहे आता, म्हणजे उठला आहे आता तो, काहीतरी करत असेल तो, अंथरूण वगैरे काढत असेल. वाघ्या शेरू आपले गायब झालेत, कुठे गेलेत काय माहिती. मग असे इथं होते खेळत, कुठे लांब गेले काय माहिती.
असतील इथे आज, लांब गेले कुठे, नाही तर आले असते.
हां, आले असते नाहीतर.
आड्या बिड्यात असतात खेळत सगळे.
हां, चला आता सगळ्यात आधी मला ही चूल पेटवूया. चादरी काढल्या धुवायला, त्या आता भिजत घालते आणि मग काय आपलं नेहमीचीच कामं, नाश्ता बनवायचा, जेवण करायचं, वेगळं असं काही नाही. रानात जा, तिकडे जायचं ना कैऱ्या आणायला.
चल, मला काय, मी आता तयार आहे.
आता जाऊया का थोड्या वेळाने जाऊया?
चल आता थोड्या वेळाने काय ऊन गेल्यावर, ऊन आल्यावर.
हां चला मग जाऊन या पटकन, कैऱ्या घेऊन येऊया, नाहीतर राहिलं का राहून जाईल, कारण मला पन्हं पण बनवायचं आहे. आधी मला मी एक मिनटं थांब जरा, कपडे भिजवते पटकन आणि मग.
हम्म.
कुठे आहे बघ, हे बघा पुरे घाण होऊन आलं चिखलातनं. वाघ्याने घाण आलाय होऊन, शेरू आलाय, वाघ्या जरासाच घाण झाला. जा बाबाकडे जा, तो बाबा तिकडे आहे बघ. हाक मार, हाक मार वाघ्याला, हाक मार वाघ्याला. दमलेत, थांब जरा, पाणी बिणी पितायत. हा बा, हा तर मोठा तर येऊन बसलाय, दमला साप. कुणाला तर ह्यांना आंघोळ घालायला लागेल. डबल काम झालं बाबा. शेरू कुठल्या चिखलात जाऊन आला रे तू? अरे शेरू, कुणाला तिकडे ते ताकाचं भांड आहे बा, ते घेऊन ये इकडे. वाघ्याला ते पियाला. सकाळी त्यांना दिलं होतं खायला प्यायला, तर दोघांनी काय खाल्ला नाही. शेरू खाल्ला, शेरूने पण वाघ्याने काय खाल्ला नाही आणि गेले खेळायला. ते आत्ता बघा असे लोळून आले चिखलामध्ये. जा बाबाकडे जा. तो जरा शांत बसला, ऐकलं का? आवाज घेतलाय शेरू, आवाज त्याने घेतला नाही, पण तो दमलेला आहे ना म्हणून बसलाय तो, नाही तर गेला असा धावत. ते काय आवाज घेतोय तो.
तो गेला बघ. चला आता ह्यांना पण धुवायला लागेल. बसा खाली शांतपणे. आणि कुणालच्या बाबा तिथे गेलेत, आड्याच्या बाहेर गेलेत, तिकडे ते साफसफाई करतात. म्हणजे आड्याजवळची जी काही झाडी वगैरे वाढलेली आहे ना, ते कापायला त्यांनी घेतलेली आहे तोडायला. हां, म्हणजे झाले एक दहा मिनटं झालं गेलेले आहेत ते. हा बघा आता इतका घेवडा ना साफ करून घेतला. अर्धा घेवडा आपल्या बागेतला आहे आणि अर्धा मी बाजारातून आणला होता ना तो. आता ह्याची मला भाजी करायची आहे आणि चपाती करते पटकन. ते काम चालू आहे ते दाखवते तुम्हाला. रान वाढलेलं आहे ना तिथे, रान म्हणजे मोठे मोठे झाडं झालेत ना, ते गुरं ना येतात सारखी आड्याजवळ आणि मग सगळं ओढत बसतात, त्याच्यामुळे ते काढतायत. ते बघा कुणालचे बाबा दिसतायत काय, ते बघा. गुरं जास्त करून ना ह्या साईडलाच असतात, कारण इथे केळीची झाडं आहेत ना आपली, मग ते तोंड घालून ते पानं खेचायला बघतात ते, त्याच्यामुळे ते तिकडचं साफ करून घेणार आता. गुरांचं कसं असतं, जितकं हिरवं दिसेल तितकं येतात ना, त्या साईडला येतात ना. म्हणजे हिरवा रंग दिसला की ते तिकडे आकर्षित होतात आणि मग आतमध्ये आड्याच्या घुसण्याचा प्रयत्न करतात, असं सगळं आहे. त्याच्यामुळे मग अशी साफसफाई ठेवावी लागते. चला जाऊया घरात. ह्या साईडला पण असतात ते, जास्त करून ह्या साईडला असतात बघा केळीच्या इथे असं. चला आता हे चंगू मंगू आलेत घाण होऊन. ए कोण आहे? गेले बघा परत. गुरत असतील, गेले आड्याच्या बाहेर. गुरं असतील, गुरं आली असतील ना. कोण आहे शेरू? गेला वाळूत गेला, झालं सगळं. आता पुऱ्या घरभर वाळू येणार, कारण तो आधीच चिखलाने माखलेला आहे आणि आता त्या वाळूत जाऊन बसलाय. आत्ता सगळं झालं, संपलं आता. <laughs> आता बोल बघू दे. <laughs> तर सकाळी सकाळी बघा मृण्मयी आलेली आहे आणि ती येताना खरवस घेऊन आलेली आहे आपल्यासाठी. कधी बनवला ग?
परवा.
हम्म. हा बघा खरवस. कोण व्यायलं? गाय. अगे डबा डबा देऊ रिकामी करून ना. हम्म. हे बघा शेवटची चपाती. ह्या दोन चपात्या आहेत ना सुक्या करते मी माझ्यासाठी आणि बाकी तेलाच्या. म्हणजे आज चपाती भाजी खायची इच्छा झाली होती मला, त्याच्यामुळे मग सकाळी सकाळी चपाती भाजी करून घेतली. कुकरमध्ये घेवड्याची भाजी केली. आता जरा राहू दे, गरम आहे ना. बाहेर चाललंय वाघ्या शेरू यांची आंघोळ. मला वाटतं वाघ्याला घालून झाले वाटतं. हा बघा शेरू तोंड बघ कसा हसतोय तो. लय घाण होऊन आलाय ना, पुरा चिखलात माकला होता शेरू, जास्त घाण होऊन आलाय.
काय शिकतोय?
हां, आंघोळीच्या टायमाला पलापल असते, त्या घाणीमध्ये लोलताना घाण नाही वाटत काय रे तुम्हाला कोणा?
बस ठेव.
चिखलामध्ये बरं वाटतं ना?
काय माहिती, त्यांना माहिती.
हम्म, थंडावा मिळत असेल ना म्हणून जाऊन चिखलात बसतात.
चिखलात थंडावा भेटतो, थंडावा भेटतो, पण इथे आल्यावर आंघोळ्या करायला घाण होते.
हां, वास येतो ना अंगाचा, घाण वास मारतो मग. आता गरमी होते म्हणून ते जातात चिखलामध्ये.
आंघोळी करायला चोरी करतात ना म्हणून.
हम्म, हे बघा. ए वाघ्या, वाघू, ए वागली, आता पुसतंय स्वतःलाच.
ते पूर्ण लावलं तर पाणी होणार नाही.
<laughs> वाघी हाय बघा, लक्ष आहे, ऐकतोय सगळं पण अजिबात इकडे तिकडे बघायचं नाही. आज रविवार असल्यामुळे बाहेर जायचं आमचं प्लॅनिंग होतं, म्हणजे दुपारच्या वेळेस, पण उन्हाचा अंदाज घेऊन सगळं ठरणार होतं. पण कुणाल म्हणाला की आई नको दुपारच्या वेळेस, आपण संध्याकाळी जाऊया. त्याच्यामुळे मग नंतरला ते प्लॅनिंग की नाही आम्ही कॅन्सल कर केलं. आणि मग मी काय केलं की इथे हे सगळं आवरायला घेतलं. म्हणजे हे जे कांदे आहेत ना ते साफ करायला इथे सुरुवात केलेली आहे, कारण इथे तर चक्की लावायची मला, म्हणजे आज नव्हती लावायची पण जागा म्हटलं रिकामी करावी लागणार. आता हे कांदे साफ करायचे म्हणजे आरामात पाऊण तास ते एक तास तरी जाणार होता. कांदे आणले ते असे साफ नव्हते केले, फक्त पसरवून ठेवले होते. आणि असे पसरवून ठेवले ना की चांगले असे राहतात. मग आता सुके कांदे त्या गोणीमध्ये भरलेले आहेत आणि ओले कांदे त्या टोपलीमध्ये टाकलेले आहेत. ओले कांदे म्हणजे कसे, म्हणजे वरती आपला जो कांदा जिथून चिरतो ना ती बाजू असते ना ती अशी ओलसरसारखी असते आणि ते जर का एकत्र आपण ठेवले मग खराब होतात. त्याच्यामुळे मग ते ओले कांदे थोडेसे साईडला करून ठेवायचे. मग कांदे आपले एक सहा सात महिने एकदम छान असे राहतात. तर सुके कांदे मी इथे गोणीमध्ये भरलेले आहेत आणि ओलसर वाटले ना ते टोपलीमध्ये टाकलेले आहेत. तर आता हे बघा, हा जो माझ्या हातात कांदा आहे ना तो सुका आहे आणि हा ओलसरपणा बघा दिसतो ना तुम्हाला, काळासारखा भाग दिसतो ना, तो कांदा की नाही ओला आहे. तर अशा प्रकारे वेगळे वेगळे करून ठेवले का कांदे पावसाळ्यामध्ये आपण बघा भरून ठेवतो ना, अजिबात खराब होत नाही, चांगल्या पद्धतीने ते एक सहा सात महिने आपल्या आरामात जातात. तर इथे मी कांदे साफ करत होती, तर भाग्या शेरू यांची मस्ती चालली होती. म्हणजे आंघोळ करून झाल्यानंतर त्यांना सोडलं ना आणि त्यांचा धिंगाणा बघा चालू होता. ए शेठ खाली उतार, शेठ पडशील खाली, उतर खाली, उतर खाली. हे वाघ्या वाघू पडशील बाबा. आला बाबाला काठी करून, बाबाला काठी करून. राम बघा यांचा मस्ती कशी चालली दंगा. कांदे सर्व साफ करून झाले आणि व्यवस्थित मी गोणीमध्ये आणि टोपलीमध्ये बघा भरून ठेवलेले आहेत. टोपलीतले कांदे आहेत ना ओले, ते आता सगळ्यात आधी मी वापरणार आणि नंतरला मग हे गोणीतले कांदे वापरायला घ्यायचे. आता ह्या ज्या साली बघा निघाल्यात ना, सगळ्या मी आपल्या ह्या बादलीमध्ये जमा केलेल्या आहेत. ही बादली आहे ना आपली खताची बादली आहे. तर इथे पुढच्या साईडला ती बादली आणून त्यात मी पाणी भरून ठेवणार. आणि आता हे जे खत तयार होईल ना कांद्यांच्या सालींचं, हे जे खत आहे आपण फुलझाडं फळझाडं म्हणजे जितकी पण झाडं आहेत ना सगळ्यांसाठी हे खत उपयोगी होणार आहे. दोन ते तीन दिवसानंतर आपलं जे खत आहे ना तयार होऊन जाणार. आणि समोर तुम्ही बघताय तो पिठाचा डबा आहे ना, इथे घासून वगैरे मी ठेवला होता. हां, तर सगळी घरातली कामं करून झालेले आहेत. हे किचन वगैरे सगळं आवरून झाले. म्हणजे जेवण पण नव्हतं करायचं, सकाळी चपाती भाजी केली ना ती सगळ्यांनी उशिरा खाल्लेली, त्याच्यामुळे आता दुपारचं जेवण नव्हतं करायचं. पण तरी पण मी थोडीशी खिचडी मी आता लावलेली आहे, तुम्हाला मी दाखवते एक मिनटं. हा बघा कुकर इथे दिसतंय काय, हा बघा कुकर. असं म्हटलं जर का भूक वगैरे लागलीच तर म्हटलं पटकन खाता येईल ना, म्हणजे कुणाला वगैरे भूक लागते. परत वाघ्याशरू पण आहेत त्यांच्यासाठी पण. आणि आता पन्हं बनवले मी, खूप अशी गरमी झाली, सगळं काम होता होता दीड वाजलेलं आहे. पन्हं बनवून ठेवलेलं आहे, ते आता मी सगळ्यांना देते. तुम्हाला पण थोडंसं दाखवते. असं सब्जा टाकलाय भिजत छानपैकी. याचं पण काम करून थकतो ना, त्यानंतर पन्हं पितो ना, असं बरं वाटतं जरा असं थंडगार. आणि हे पन्हं बनवलेलं त्यात मी आता सब्जा टाकणार आहे. सब्जा टाकला की पोटाला जरा आराम मिळतो ना असं. तर हे अंदाजे तीन ते चार ग्लास आहे पन्हं. कुणाला घे, तुला हवं आहे ना? कुणाल मगापासून मागतोय की आई पन्हं दे पन्हं दे, पण मी जरा माझ्या कामात होते ना, त्यांना म्हटलं थांब जरा एक मिनटं, त्यात सब्जा टाकायचा आहे, त्याच्यामुळे मग राहिलं. मग घे, तुला कशात पाहिजे? बॉटलमध्ये हवं आहे? घे, बॉटलमध्ये पाहिजे तर बॉटलमध्ये घे.
सब्जा भरपूर नाही वाटत आहे.
ती बॉटल घे ती, तो का हे घे ना, तो तुझ्यासाठी घेतला मी. भरपूरच टाकायचा, चांगला असतो पोटासाठी सब्जा. हा बाबाला देते. ते आत्ता मी टाकला ना वरती पाय, मिक्स कर तरी पण.
नाही, त्यात भरपूर आहे.
तर आता हे बघा मी आता पन्हं पिते आणि तुम्हाला मी दाखवणार आता वस्तू, म्हणजे आपल्या एक ताई आहे सबस्क्रायबर, त्यांनी आपल्याला गेल्या महिन्यात पण एक वस्तू पाठवली आणि ह्या महिन्यात पण वस्तू पाठवली. त्यांनी खरं म्हटलं तर सांगितलं होतं की कोणाला दाखवू पण नको आणि <laughs> सांगू पण नको, पण तरी पण आम्ही त्यांना असं खूप फोर्स केलं की नाही दाखवायचे, तुम्ही आता एवढ्या प्रेमाने पाठवले तर सगळ्यांना म्हटलं माहिती पडू दे. आणि खूप कामाच्या आणि उपयोगी अशा वस्तू त्यांनी पाठवलेल्या आहेत.
त्याच्यामुळे मनापासून आमची अशी इच्छा होती सगळ्यांचीच आमच्या घरामध्ये की दाखवूया आपण सगळ्यांना असं. तर कुणाला तर येतोय घेऊन, तुम्हाला दाखवते पटकन. पण त्या ताईंचं मी नाव नाही तुम्हाला सांगणार आहे, कारण त्यांनी सांगितलं की नाव वगैरे काही सांगू नको तू, तुला दाखवायचं दाखव पण नाव नको सांगू. त्याच्यामुळे मग नाव काही सांगत नाही आहे. म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की मी तुला प्रेमाने पाठवलं तर असं म्हणजे असं कोणाला काही दाखवायची गरज नाही आहे असं, बाकी असं काही हे नाही, पण मला असं वाटतं की ते दाखवावी. तर कुणाला तर घेऊन आला की तुम्हाला पटकन दाखवते. त्यांच्या हातात आहे ना ते काय कुणाला त्याला म्हणतात
सोलार लाईट आहे.
सोलर लाईट आहे, सोलर लाईट, सोलर एल ई डी आहे ती,
म्हणजे उन्हा, हां तर
चार्जिंगमध्ये चालते.
एल
ताईंनी पाठवले.
सोलार चार्ज.
सोलर एल ई डी आहे.
म्हणजे उन्हावरती तयार होणारी ऊर्जा असते ना, त्याच्यावरती ही लाईट, स्ट्रीट लाईट आहे ना,
स्ट्रीट लाईट आहे,
स्ट्रीट लाईट.
हां ते आता आपल्याला बसवून घ्यायचे. आता जेव्हा बसवू तेव्हा तुम्हाला दिसेलच व्हिडिओमध्ये.
सोलर लाईट आहे. मागे दाखव, मागे पॅनल आहे बघ त्याला, सोलर पॅनल.
पण ही बघा ही, हां ही बघा छान अशी उपयोगी वस्तू त्यांनी पाठवलेली आहे. आणि म्हणजे ही त्यांनी आत्ता पाठवले, त्या दिवशी आता एक मला वाटतं दोन तीन दिवस झाले असतील. आणि हे बघा हे बॅटरी त्यांनी गेल्या महिन्यात पाठवल्या होत्या ना, दोन बॅटरी त्यांनी पाठवल्यात.
हे एक बॅटरी, हम्म, या दोन बॅटऱ्या पाठवल्या.
हे बघा दोन,
सोलर बंद कर, बंद कर, उलट टच झालं.
असं ह्या अशा उपयोगी वस्तू <laughs> त्यांनी पाठवलं.
हम्म,
तसं आपल्याला ते वणवा लागला त्यानंतर ना, हां
एक हा ही वनवा लागल्यानंतर या बॅटऱ्या
हम्म, त्यानंतर पाठवलं.
हां वण आता ही जी सोलर लाईट आहे ना त्याच्याबद्दल आम्हाला काहीच माहीत नव्हतं, मला तर नव्हतंच माहिती.
दिल्या होत्या.
आता ह्या दोघांना माहीत होतं की नाही काय माहीत नाही आहे, पण हे पहिल्यांदा मी ही वस्तू बघितली. आणि आता ही जी बॅटरी आहे ना, म्हणजे बॅटरी अशी मिळते पण अशी एवढी पॉवरफुल बॅटरी असते, म्हणजे इतकी ती पॉवरफुल आहे ना, इथे मी बसले आणि तिथे तरी प्रकाश म्हणजे असा लाईट हो ना, हा इतकी सुंदर एकदम लांबपर्यंत बोला ते उजेड जातो, इतकं लांबचं पण एकदम स्पष्ट दिसतं, इतकी ती बॅटरी खूप छान आहे असं.
एक किलोमीटरवर लाईट जाते, एक किलोमीटरवर, एक किलोमीटरपर्यंत उजेड जातो, एक किलोमीटर.
म्हणजे खूप अशा उपयोगी वस्तू त्यांनी आम्हाला पाठवल्या आहेत, त्यांच्या अगदी मनापासून आम्ही सर्वजण आभार मानतो. आणि चला मग ताईनो, आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.